नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी निराधार योजना या शासकीय योजनांचा लाभ जास्तीत जास्त प्रमाणात मिळावा यासाठी सदैव प्रयत्नरत आमदार समीर कुणावार. आमदार समीर कुणावार यांच्या अध्यक्षतेखाली संजय गांधी निराधार समितीची बैठक स्थानिक तहसील कार्यालयात पार पडली. या बैठकीत प्रामुख्याने संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत 280, श्रावणबाळ राज्य सेवा निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत 578, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत 64 असे एकूण 958 निराधारांचे प्रकरण मंजूर करण्यात आले आहे. या मंजूर 958 लाभार्थ्यांचे नाव स्वतः आमदार कुणावार यांनी वाचून दाखवत उपस्थितांना माहिती दिली. सर्वसामान्य निराधार नागरिकांचे मंजूर नावे स्वतः आमदार साहेब वाचून दाखवत असल्याने उपस्थितांना त्यांचे कुतूहल वाटत होते. आमदार कुणावार यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, मी नेहमीच मनुष्य सेवा ही ईश्वर सेवा मानत आलो असल्याने मला याच सर्वसामान्य नागरिकांनी आमदारपदापर्यंत पोहोचवले असून त्यांची कामे करण्यासाठी म्हणूनच मी या खुर्चीवर बसून आहे. शासनामार्फत माझ्या हस्ते ही सेवा घडत असल्याने मी अत्यंत समाधानी असल्याचे प्रतिपादन केले. या बैठकीला उपविभागीय अधिकारी श्रीमती संवर पदगे, नामदार तहसीलदार सागर कांबळे, मुख्याधिकारी प्रशांत उरकुडे, समिती सदस्य गंगाधर कोल्हे, श्रीमती नलिनी सयाम, शंकर मुंजेवार आदी मान्यवर व लाभार्थ्यांची उपस्थिती होती. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.